आपके हम दूर जाएंगे, तुमचा पाठिंबा आम्ही काढून टाकू. आणि मार्चमध्ये त्याची नाही 25,000 कोटी तर सुरुवात तर करावं लागेल. कारण आता 1400 कोटीमध्ये तर 1000 कोटी तर कर्मचाऱ्याच्या पगारासाठीच गेले, 200 कोटी व्यवस्थापनासाठी गेले, 200 कोटी आमच्या दिव्यांगासाठी आहे. तर असं होणार नाही, आपण यासाठी पण भांडणार आहोत. आता मंत्रालय झालं, आता मंत्रालयानंतर आमचं काय, दिव्यांगांचं काय, आमचं त्याच्यात काय भलं होणार आहे, आम्हाला कसा रोजगार भेटणार आहे. आता ज्यांना रोजगार नोकरी नाही भेटली तर उद्योगासाठी आम्हाला काय मदत भेटणार आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीसाठी चौफेर काम करणं गरजेचं आहे. गेल्या 75व्या वर्षापर्यंत आपण दिव्यांगासाठी काही जास्त करू शकलो नाही. देऊन देऊन काय एज्युकेशन याच्या पुढे आम्ही रोजगाराचा कार्यक्रम राबवला नाही, पुनर्वसनच्या बाबतीत आम्ही काय खास काम केलं नाही, अनेक गोष्टी ज्या करायला पाहिजे त्या होऊ शकल्या नाही. त्यासाठी आपल्याला समोर अतिशय मला वाटतं 2-3 महिन्यामध्ये आपण चांगले रिझल्ट, मला वाटतं रोजगाराच्या बाबतीत असेल, एज्युकेशनमध्ये असेल आणि हेल्थमध्ये, यामध्ये आपण फार चांगलं काम करू. आज टोटल 37 कंपन्या इथं आल्या आहेत आणि 37 कंपन्यामध्ये आपण टोटल व्हॅकन्सी आपली 950 लोकांची आहे, 950. आता तुम्ही तेवढे आहे नाही इथे, तुम्ही जास्तीत जास्त 200-300 लोक आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.